ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1977 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. भागेश्वर निवास, रात्री प्रवचनानंतर. स्वामी म्हणतायत, आपल्याला जे हवं होतं ते त्यांनी आपणहून मान्य केलं ना, झालं तर मग. सुषमाताई म्हणाल्या, गेल्या गुरुपौर्णिमेला पैशासंबंधी विषय निघाला तेव्हा ते म्हणाले, तुमचा काय संबंध त्याच्याशी? यापूर्वी जर ते असं कधी मला म्हणाले असते तर मी त्यांचं पुन्हा तोंड पाहिलं नसतं. स्वामी म्हणतात, मग आता? सुषमाताई म्हणाल्या, आता तुम्ही दोघं सारं किती सहन करता ते पाहिलं की मग वाटतं आपणालाही सहन केलं पाहिजे, नाहीतर माझा या सगळ्या गोष्टींशी काय संबंध? आपण आपल्या साधनेपुरतं पाहावं आणि मोकळं व्हावं. स्वामी म्हणाले, या सर्वांशी तुमचा काय संबंध आहे हे दाखवायला पाहिजे का त्यांना? त्यांच्यात जे रजतम आहेत ना ते असेच व्याप करत राहणार. सुषमाताई म्हणतात, आज ते जे बोलले तेच मी गेल्या वर्षी बोलले होते आणि आता तेच ते शिकवत आहेत. स्वामी म्हणाले, असू दे, आपल्याला जे व्हायला हवं होतं ते त्यांनी आपणहून सांगितलं, यातच आपला जय आहे की नाही? आणि जे झालं ते सारं आपण विसरून जायचं. आपण साधक आहोत ना, शिवाय तुम्हाला खूप मोठं व्हायचंय, तेव्हा हे सारं विसरून पुन्हा पहिल्यासारखं वागायचं. सुषमाताई म्हणतात, ते म्हणाले, तुम्हाला कल्पना नाही, लोक पाठीमागून बोलतात, पण असं बोलणारे एक दोन लोकच आहेत, त्यांच्या त्यांच्या चर्चा चालतात. स्वामी म्हणतात, म्हणून आपण या कशाकडेही लक्ष द्यायचं नाही, आपण त्यावर विचार करायचा नाही, हे असंच चालणार. सुषमाताई म्हणतात, संत वाङ्मयाचा अभ्यास करून संतांच्या बोधाचा प्रसार करणारं एक मंडळ होतं. स्वामी त्याचे एक प्रमुख सभासद होते. कीर्तनकार, प्रवचनकार, प्राध्यापक यांनी एकत्र येऊन हे मंडळ स्थापन केलं होतं.
त्या मंडळाच्या कार्याविषयी चर्चा स्वामींच्या दुकानात चालत असे. त्यात एखाद दुसरा तरुण कार्यकर्ता, बाकीची प्रौढ वृद्धावस्थेकडे झुकलेली मंडळी होती. वर्षातून एकदा कार्यक्रम असे. त्यात 2 दिवस सकाळ संध्याकाळ कार्यक्रम, संत वाङ्मयावर चर्चा, परिसंवाद, प्रश्नोत्तरं, व्याख्यानं असा उपक्रम चालत असे. स्वामींनी मला त्याचा सभासद होण्यास सांगितलं. वस्तुतः त्या काळात मी सर्व इतर विषयातून बाहेर पडून आपल्या साधनेवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करीत होते. मग हा व्याप कशाला घ्यायचा? पण स्वामी आज्ञाप्रमाण मानून मी ते स्वीकारलं. त्यांच्या सभांना, सर्व कार्यक्रमांना स्वामींबरोबर जाऊ लागले. तिथलं कामकाज कसं चालतं ते बारकाईनं पाहू लागले. प्रसंग पाहून काही सूचनाही करू लागले. आर्थिक विभाग फारसा नव्हताच. वैयक्तिक थोडीफार वर्गणी काढून कार्यक्रम केले जात. त्याचा हिशोब स्वामींकडे ठेवला जात असे. स्वामीजींची पद्धत ती हिशोबाची वही मंडळाच्या सेक्रेटरीनं स्वहस्ते लिहायची, स्वामींना दाखवायची. पण ती वही आणि खर्च वजा जाता शिल्लक राहिलेली 3 आकडी रक्कम स्वामींच्या तिजोरीत असायची. पुढच्या कार्यक्रमात ती खर्ची पडायची. हा स्वामींचा व्यवहार मला खूपच आवडला. संस्थेत नेहमी पैशावरून वादविवाद होतात. स्वामी म्हणत, गरजेपेक्षा जास्त पैसे साठवायचेच नाहीत. जरूर तेव्हा गोळा करावे, खर्च करून मोकळं व्हावं, तसाच व्यवहार चालावा. हा धडा मी शिकले. या मंडळात ज्या विद्वान व्यक्ती एकत्र येत, बोलत, व्याख्याने देत, त्यावरून त्यांचा संतचरित्राचा, संत वाङ्मयाचा, अद्वैत ग्रंथांचाही अभ्यास चांगला होता. पण साधनेचा भाग नसल्यानं अनुभवाच्या दृष्टीतून विचार नसायचे. त्यामुळे आम्हाला ते कंटाळवाणं व्हायचं. श्रोत्यांच्या प्रश्नांना दिली जाणारी उत्तरंही शाब्दिक पातळीवरची असायची, स्वानुभव नव्हता. काही मंडळी हे स्पष्टपणे मान्य करीत की आम्हाला यातला अनुभव काही नाही. आमच्या मनावर रोज ठसवलं जायचं की संत वाङ्मय साधनेशिवाय, अनुभवाशिवाय कळू शकत नाही. त्यामुळे अनुभवाधिष्ठित विचार आणि नुसतेच शाब्दिक विचार यातील फरक लक्षात यायला अशा कार्यक्रमांचा उपयोग झाला आणि आमचं लक्ष शब्दावरून साधनेवर जास्त केंद्रित झालं. तोपर्यंत मी स्वतः अशा काही मंडळींच्या भाषणानं भारावून जायची, पण लवकर खऱ्या खोट्याची पारख झाली. पुढे ते मंडळही बंद पडलं आणि इतरांच्या व्याख्यानाला माझं जाणंही बंद झालं. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.